गोवा– शनि शिंगणापूर – शिर्डी साई पदयात्रेची पालखी मळद इथं मुक्कामी, भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री साई भक्त परिवार गोवा यांच्या वतीनं आयोजित गोवा– शनि शिंगणापूर – शिर्डी पदयात्रा पालखी सोहळा सध्या भक्तिभावात सुरू आहे. या पालखी सोहळ्याचं हे 13वे वर्ष सुरू आहे. या पदयात्रेतील पालखी दत्त मंदिर मळद, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथं मुक्कामी थांबली होती. यावेळी परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून साईबाबांचं दर्शन घेतले. पालखी मुक्कामादरम्यान जय गिरनारी चॅरिटेबल मेडिकल ट्रस्ट यांच्या वतीनं डॉक्टर प्रशांत जावळे व डॉक्टर देवकाते यांनी भाविकांसाठी मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिली. तसेच रात्रीचा महाप्रसाद पराग शेठ गुजर तसेच हेमंत भैया पडळकर व परिवार यांच्या वतीनं भक्तांना वितरित करण्यात आला. त्यानंतर आज सकाळी ही पालखी पुढील प्रवासासाठी बारामतीकडे मार्गस्थ झाली. संपूर्ण सोहळा भक्तिमय आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. DSP news live, Pune जिल्हा प्रतिनिधी सुधीर यादव.
सर, हे पायी दिंडी सोहळा चाललाय तुमचा, ते किती वर्ष हे?
हे 13वे वर्ष आहे आमचं.
हां, आता या दिंडीमध्ये किती लोक सहभागी आहेत?
आता ह्या दिंडीत 45 लोक सहभागी झालेले आहेत.
आणि तुम्हाला आता गोवा ते शिर्डीला जायला किती अंतर रोजचं कापता रोजचं?
40 ते 45 किलोमीटर अंतर कापावं लागतं.
हां.
आणि हा प्रवास 16 दिवसाचा आहे. 2 जानेवारीला आम्ही गोव्यातून बाहेर पडलेलो आणि 17 जानेवारीत आम्ही शनि शिंगणापूर मार्गे शिर्डीत पोहोचणार.
आता तुम्हाला पायी चालताना काय त्रास वगैरे काय जाणवतो का सर?
नवीन असलेले जे वारकरी आहेत त्यांना जरा त्रास जाणवतो आणि एवढं अंतर आज दिवसाचं 40 ते 45 किलोमीटर असल्यामुळे आणि अशी तयारी नसते की एवढं अंतर रोज कोण कापत नसतो, पण तरीसुद्धा सगळे वारकरी साईच्या पोटी, साईच्या प्रेमापोटी सगळेजण वारकरी हे गोव्यातून 40 ते 45 किलोमीटर चालत असल्याने त्यांना पायाला फोड येतात, दुखापत होते, तरीसुद्धा ते तसेच चालत असतात.
तुम्हाला या पालखी सोहळ्यामध्ये आल्यानंतर काय वाटतं सर?
इथे जेव्हा आम्ही बाहेर पडतो तेव्हा नवीन नवीन वारकरी हे भक्ती मार्गाला लागतात आणि कितीतरी आम्ही गोव्यातून आता जेव्हा येतो, आता तरी जरा कमी असतील, थोडे थोडे अजून पण आहेत आमचे वारकरी जे सगळे निर्व्यसनी झाले, जे व्यसनात होते ते व्यसनमुक्त झाले आणि जे नवीन यंगस्टर सगळे आहेत ते सगळे भक्ती मार्गाला लागले, जे इथे तिथे फिरत होते ते सुद्धा वारीत यायला लागले आणि या वारीच्या निमित्तानं कितीतरी गोवासुद्धा साईमय झालेला आहे. आता सध्या 2014 सालात ही आम्ही स्थापन केलेली साई भक्त परिवार गोवा, तेव्हापासून गोवा हा सगळा साईमय झाला आणि तेव्हापासून गोव्यात हे साई भक्त वाढून नवीन नवीन सगळे साई भक्त हे सगळे ह्या वारीत सहभागी व्हायला लागले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.